राजकीय धुतल्या तांदळासारखं व्हायचं आहे म्हणून तुम्ही हे प्रयत्न करता आहात सगळे. पण माझी महिला आयोगाला विनंती राहील, वेगवेगळ्या समित्यांना विनंती राहील, महिला बालकल्याणला विनंती राहील. खरं तर मी खूप कमिट्यांवर काम करते, पण हल्ली कमिट्यांच्या बैठकाच होत नाही आहे. म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये दक्षता समित्या, सुरक्षा समित्या आहेत, तिथल्या बैठका नाही आहेत. CP ऑफिसला मोठी समिती आहे, त्याची बैठक नाही आहे. कलेक्टर ऑफिसची बैठक नाही आहे, कमिशनर ऑफिसची बैठक नाही आहे. महिला बालकल्याणची बैठक होते, कशासाठी होते, काय होते? बैठकीत अहवाल मांडले जातात की आम्ही रस्त्यावरचे बालभिक्षेकरी एवढे पकडले. मी मागच्या बैठकीत विचारलं होतं की पकडले ठीक आहे, पुढे काय, ते कुठे गेले नंतर?
पुढे काय?
तुम्ही त्यांना दुसरीकडे कुठे पुनर्वसनासाठी नेले का, परत आईबापाच्या ताब्यात दिले आणि परत ते भिक्षा मागणार नाही अशी काही व्यवस्था केली आहे का? उत्तरं काहीच नसतात, फक्त अजेंडा असतो. त्या अजेंड्याप्रमाणे टार्गेट ओरिएंटेड काम करायचं, आकडेवारी द्यायची असते की ह्याच्यासाठी आम्ही.